की दोनच दिवसापूर्वी आपलं हे ठरलं की रत्नागिरीमध्ये एक तर कार्यालयाचं उद्घाटन करायचं आहे साहेबांच्या हस्ते आणि दुसरं एक बैठक आणि कार्यकर्त्यांची एक सभा रत्नागिरीमध्ये आयोजित करायची आणि जरी अठ्ठेच्या याचा आग आपण हे सगळं भरून दाखवलं आपण कारण का पाऊस पण भरपूर आहे शेतीचे दिवस आहेत आणि तरी आपण सगळे आला खात प्रथमच आपल्या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो राणेसाहेब आज खासदार म्हणून आपल्या रत्नागिरीमध्ये आलेले पण मला तेव्हापासून साहेबांनी खासदार म्हणून शपथ घेतली किंवा चार जूनला जेव्हा जर निघाला मी खरं सांगतो राणेसाहेब तुमच्यापेक्षा मलाच खासदार झाल्याचा ज्या कॉन्फिडन्सचा उल्लेख आता राजेशी केला खरोखरच जी प्रतीक्षा होती मागच्या दहा वर्षांची आणि जो घटना आलेला न्याय माहिती आहे सांगणार काही केलं नाही दहा वर्ष आमचा संघर्ष आमची लढाई ही कुठल्या व्यक्तीबरोबर नव्हती आपण कोकणासाठी काय करणार आपण आपण कोकणासाठी काय केलं तर आपलं विजन काय कोकणाचं हे विचारण्याचं काम आम्ही मागचे दहा वर्ष करतो मी दोन हजार नऊ ते दोन हजार चौदापर्यंत जीविकासाची कामं एक विजन ठेवू की कोकणाला डबल ट्रॅक असावी कोकण रेल्वे महामार्ग पूर्ण असावा चौपदरीकरण व्हावं विचार करा पश्चिम महाराष्ट्रामध्ये आठ मंत्री रस्ते होत आहेत आणि अजूनपर्यंत आपण चौपदरीकरण चौपदरीकरण इथे पूर्ण करू शकलो इको सेन्सिटिव्हचा अनेक गावांमध्ये साहेब अजून इकोसेन्सिटिव्ह आहे अजूनपर्यंत इको सेन्सिटिव्ह मध्ये असलेली गावं ती साधिकली भरू शकत नाही अशी परिस्थिती अनेक गावांमध्ये आहे पण ते बिचारे बोलत नाही त्यांना कळत देखील नाही ही इकोसेन्सिटिव्ह हे संकट त्यांच्यावर आहे कुठल्याही सरकारी यंत्रणेने त्यांना नोटिफाय देखील केलेलं नाही नोटिफिकेशन झालं असेल तर त्यांना कळवलं देखील नाही आणि इको भाग फार मोठं संकट तेव्हा आपल्याला माहिती आहे आपण सिंधुदुर्गामध्ये आणि रत्नागिरीमध्ये त्या त्या कमिटीला घेऊन आला होतो मी खासदार होतो आपण इकडे आपण सिंधुदुर्गाचे पालकमंत्री होतात त्या आणि त्या दौऱ्यानंतर आपल्यामुळे अनेक गावं त्याच्यातून वगळण्यात आली पण साहेब अजूनही इको संकट आपल्या कोकणातून गेलेलं नाही ते गेलं तर ते आपल्याच माध्यमातून जाईल एवढी देखील खासदार उल्लेख मी राजापूरच्या सभेत केला होतो की साहेब रेफायनिक जर का प्रकल्प आपल्या रत्नागिरीमध्ये यावा आपल्या जिल्ह्यामध्ये यावा तो विरोध का झाला कसा झालाय अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे आपल्याकडे कोकणाला माहिती पण जर आपल्याकडे प्रकल्प झाले नाही साहेब तुम्हाला चांगला माहिती आहे की माझा पराभव का झाला नाही पहिल्यांदा जेव्हा मी जेव्हा दोन हजार चौदाला जेव्हा माझा पराभव झाला मी हरणोळकी मोदी साहेबांची ना ठेवतो ती ठीक सगळं ठीक आहे सगळं मान्य आहे पण त्या जैतापूर हणोळ्यामुळे आपण त्याची सुरुवात केली आपण एकदा काम राहिलो की नाही हा प्रकल्प इथे आला पाहिजे हा लोकांच्या हिताचा प्रकल्प आहे एक लाख कोटीच्या उलाढाल असलेला प्रकल्प आहे आपण त्याच्यावर ठाम राहिलो आपल्या विरोधात वातावरण घेतलो तरी आपण भूमिका नाही बदलली आपण भूमिका नाही बदलली पराभव समोर दिसत होता आम्हाला माहिती होतं की काय होणार आहे तरी देखील माझा मुलगा निवडून येईल नाहीये इकडच्या कोकणातल्या मुलांना नोकऱ्या मिळायला पाहिजे ही भूमिका भुण साहेबांनी तिकडे माझा पराभव झाला जैतापूर हाणूरच्या प्रकल्प परत गेलो ठीक आहे लोकांना मान्य नव्हता तेव्हा मी बोललो आपल्याला जर तो मान्य नसेल तर गेटवर पहिली लाच मारणारा हाच निलेश राणे तुमचा खासदार असेल पण पराभव झाला त्याच्यानंतर तो प्रकल्प परत फेल काही अडचण नाही त्याच्यानंतर साहेब अनेक प्रकल्प इथे यायची अनेक प्रकल्पांनी इकडे प्रयत्न केले आयलॉ कंपनी आली होती पहिला रत्नानगरीचा प्रकल्प हा नाणारला होणार होता नाणारला झाला नाही त्याच्यानंतर आता बारसूला विरोध झाला साहेब असे आपण विरोधाला बळीपडं राहिलो मी मागे त्या बारकूच्या त्या ह्याच्यावर गेलो होतो बारसू गावामध्ये तिथे सॉईल टेस्टिंगचं काम सुरू होतं आणि तिथे अचानकपणे काही माता भगिनी तिकडे जमल्या त्यांनी सांगायचं मी गाडीत होतो आणि मी निघत होतो अचानकपणे दोनशे दीडशे दोनशेचा मॉब होता बाजूच्या कुठल्या गावातून त्या महिलांना तिकडे आणण्यात आलं ते कोणी आणलं वगैरे आज सांगायची भूमिका आज माझी आज माझा तो विषय त्यांना तिकडे आणलं गेलं आणि आणल्यानंतर त्यांना फक्त सांगितलं तुम्ही समोर फक्त गाड्यांच्या समोर बसायचं मी त्यांना विचारलं काय त्याच्यामध्ये काय पुरुष कार्यकर्ते होते मी विचारलं काय झालं कशाला थांबव जायचं माझ्या गाडीमध्ये प्रमोद जटार होतो मॉ आता समोर बसलेला होता मी जटार साहेबांना सांगितलं आहे की आपली लोक आहेत आपल्या कोकणातली लोक आहेत यांच्या समोर जायला कसली भीती गाडीतून उतरा त्यांच्या समोर उभं राहिलो त्याच्यानंतर <laughs> तिकडे वाद झाला असं टी व्हीवर दाखवण्यात आलं असा काहीच वाद झाला नाही बिचारात सगळ्या माता भगिनी ज्या काय बोलत होत्या त्या टी व्हीवर आलंच नाही त्या सगळ्या सांगत होत्या की आम्हाला असंच पाहिजे आम्हाला तसं पाहिजे मेला एकदा मी गावात येतो एकदा गावात येतो आपल्याला समजवतो जर तेव्हा आपल्याला मान्य नसेल परत आपण एक बैठक घेऊ पण मी तुमच्या गावात बैठक घेणार तुम्ही इकडे उन्हा आहात इकडे आलात असं नका करू तुम्हाला आणलं कोणी मग मला कितीत कळलं की त्याच्यामध्ये स्टडी कसं होतं त्यांना अंड गेलं मुंबईतला कोणतरी ठरवणार की कोकणामध्ये प्रकल्प आले नाही पाहिजे ज्यांच्यावर केसेस झाल्या ते अर्धे लोक मुंबईतले होते एनजीओवर त्याच्यामध्ये एक एकदा राधापूरचाच होता जे नाडावर बसून वगैरे भाषणं द्यायची माहिती आहे ना कधी स्वतःचा पक्ष काढला पक्ष काढा चांगली गोष्ट अभिनंदन शुभेच्छा आहे तुम्हाला तुम्ही पक्ष काढल्यानंतर तुम्ही जेव्हा बाजू प्रकल्प रद्द होईल बिनोटीफाय होईल तेव्हा तुम्ही शब्द दिला होता की मी ह्या तीन महिन्यामध्ये पुढच्या मी इकडच्या मुलांना रोजगार देई किती मुलांना रोजगार देईल किती मुलांना रोजगार दिले तुम्ही स्वतःचा बळी नावाचा ना पक्ष काढला किती शेतकऱ्यांना फायदा दिला किती शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला आपण विचारायचं नाही माझा हा मोर्चा विनायक रावतांबरोबर संघर्ष फक्त याच्यासाठीच होता की तुमचं विजन सांगा कोकणासाठी आमचा या रत्नागिरी जिल्ह्यावर प्रेम आहे नाहीतर माझं माझा काय होतं साहेब मी सिंधुदुर्गामध्ये राणे साहेब जिथे म्हणजे राणेसाहेबांचा जिथे मतदारसंघ होता तिथे मी आरामात राहिलो ना समुद्रासमोर समुद्रा माझं घर आहे दिवसभर समुद्र बनवू शकत होतो पण नाही या जिल्ह्यांनी माझ्या प्रेम केलं या जिल्ह्यांनी माझ्या जेव्हा दोन चौदाचा पराभव झालाय मी आजपर्यंत कोणाला बोललो नव्हती दोन हजार पंधरा सोळापर्यंत निलेश राणे राजकारणात यायचं नाही ही सगळ्यांना शंका होती सगळ्यांना आठवत सुद्धा होता की निलेश राणे नावाचा एक व्यक्ती आहे पण ह्या रत्नागिरी जिल्ह्याने परत मला बोलवलं आणि कार्यकर्ते विचारतात अहो साहेब परत रत्नागिरी वेगळं सुरुवातच त्यांनी करून दिली आहे माझी सुरुवातच त्यांनी करून दिली आणि म्हणून ह्या जिल्ह्याचे मुखाच मी विचारला म्हणून कोणी बोलवेल ना बोलवेल कोणाला आवडेल ना आवडेल आंदोलनाचा सर्वात पुढे उभा राहणार निलेश राणे परवान पंचा जिवंत आंदोलन झालं जिवंत आंदोलन झालं अख्ख्या महाराष्ट्राला कळलं की हिंदू समाज रत्नागिरीचं काय आहे माझ्याबरोबर जवळपास तीन ते चार तास ही सगळी मंडळी रत्नागिरी आमच्याबरोबर आंदोलन करत होतो आमच्यावर केसेस देखील झाले आहेत साडेचारशे लोकांवर केसेस झाल्या मी चारशे एकावन बोलतो कारण का आरोप नंबर एकवीस आहे पण साहेब मी तेव्हा आंदोलन जेव्हा करायच्या अगोदर पण सांगितलं होतं गो मारण्यासाठी एकदा नाही शंभर वेळा माझ्यावर चाकली तरी आम्ही हा गोवा सांगतो आणि तुम्ही काय केसेसची वगैरे काळजी करू नका आरोपीनं पर्यंत मी आहे तुम्ही ज्यांच्यावर केसेस झाला आणि मला तुमचं मोठे पण आहे तुमचं कौतुक देखील आहे साहेब साडेचारशे लोकांवर केसेस झाल्या एकाने मला फोन करून विचारलं नाही साहेब पुढे काय होणार सगळे खुश आहेत सगळेच आणि म्हणून मला तुमच्याबद्दल विशेष कौतुक आहे आपल्याला हा हा जिल्हा असेल हा मतदारसंघ असेल आपल्याला फार पुढे घेऊन जाईल मी कधी कधी म्हणतो आम्ही खाजगी जेव्हा बसतो तेव्हा मी साहेब म्हणतो एक दुसऱ्यामध्ये रत्नागिरी विधानसभा एक बीएमडब्ल्यू गाडी झालेली आहे ती गाडी बाहेरून चांगली दिसली आतमध्ये इंजिन नाही टक्का टॅक्सीतलं कलेक्टर बाहेर आहे का नाही असायला वगैरे की मी इथे संकोच करू नका मी कधी कधी बघितलं की रत्तागिरीमध्ये हे केलं तर हे होईल म्हणून काय लोक गप्पा ऐकलं नाही की कुठेतरी गणित बिघडले कुठेतरी काहीतरी काही विस्कटणार नाही आता राणींच्या खानकारनामध्ये कसली भीती नाव तुम्ही मनामध्ये कसली भीती वाढवू नका कुणाचा समोरून फोन आला तर दुसरा फोन राणींचा असेल एवढं लसू नका इथे आपले दिवस आता सुरू झाले इथे आपले दिवस सुरू झाले जसं मी म्हणत होतो साहेब बीएमडब्ल्यू बाहेरून छान दिसले त्याला इंजिन मध्ये त्याला इंजिन टाकायचं काम जर कोण करू शकत असेल तर फक्त राहणी करू शकतात त्याचा उल्लेख असा अजित सावंतांनी केला त्याचा उल्लेख असा अजित केला की साहेब आपल्या इतक्या वर्षाचा अनुभव जेव्हा आपण शपथ घेतली तेव्हा मी सांगितलं आणि तेव्हा मी पोस्ट टाकली साहेब एकोणीसशे पंच्याऐंशी पासून आपण इथे सुरुवात केली राजकारणामध्ये कसली राज्य पार्श्वभूमी नव्हती एकोणीसशे पंच्याण्णव नगरसेवक त्याच्यानंतर सलग सहा वेळा आमदार त्याच्यानंतर पराभव झाला परत विधान परिषदेवर गेले परत राज्यसभेवर गेले राज्यसभेवर गेल्यानंतर तुम्ही केंद्रीय मंत्री झाला केंद्रीय मंत्री झाल्यानंतर तुम्ही आता खासदार झालात ही दहा अकरा ही मदत मिळाली ही तुमच्या कर्तृत्वामुळे मिळाली अशी आम्ही सगळ्यांची समज आहे तिथे राणे आहेत तिथे साहेब आहेत तिथे कोणाला घाबरायची गरज नाही म्हणून तुम्ही आम्हाला तसंच घडवलं तुम्ही आम्हाला कसंच घडवलं घडवलं म्हणून तुम्ही कसलेही येणाऱ्या काळामध्ये तुम्ही कसलीही भीती मनामध्ये ठेवू नका माझी फक्त शेवटची विनंती करतो आणि राणे साहेबांना बोलायचं त्याच्यानंतर त्याचं मनोबत होणार आहे साहेब तुम्ही फक्त दिल्ली सांभाळा इकडचा रस्ता निलेज राणे आणि सगळे सगळेच सांभाळतो जी इथपर्यंत दिलेली आहे की खालचं सगळं काय आम्ही बघून घेऊ आणि इकडचे कोण कोण आहेत सगळ्यांना आम्ही बघून घेणार जोडणार कोणा कारण का तुम्ही मला शिकवलंय की सोबत कोण असतो त्याच्या पलीकडे जाऊ तुला हरवलं कोणी तुम्हाला हरवायचा प्रयत्न कोणी केला त्याच्यावर नजर ठेवून राहा आणि नजर सोडणार नाही चिफून पासून सुरुवात केलेली आहे रत्नागिरीमध्ये पण आलेलो आहे राजापूर मध्ये काल गेलेलो आहे राहिला आणि लाल तिथे पण जाणार पण ज्यांनी आपली वाट लावायची प्रयत्न केला त्यांची वाट लावली आपण नाही सोडणार रक्त नाही आपण म्हणून तुम्ही काही गोष्टी निलेश राणीचे कर्तव्य करू <laughs> कर दे म्हणून तुम्ही दिल्लीत राहत आहे चकाचक दिल्लीमध्ये इकडे आम्ही चकाचक का नाही बघा हा पाच वर्ष मतदारसंघ या आता तुम्हाला बांधून दाखतोय मी त्या पोस्टमध्ये पण गेलोय साहेब हे पाच वर्ष लोकांनी आपल्याला सेवेसाठी दिले तुम्ही निवडून आलेला आदर्श मतदारसंघ कसा असतो या येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपण दाखवू लोकसभा कसा असतो सेवा करायची इच्छा आहे सेवा करायची आपल्याला इकडे लोकांनी संधी दिलेली आहे मी परत एकदा आमदार सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो कुठे मतदान राहिलं असेल राजस्थान ते आपण भरून काढू आता तुम्ही मैदानात आलेला चोवीस तास तुमचाही फोन चालू ठेवा चोवीस <laughs> तास आता आपला असा कधी आपण उठलो आपल्याला माहिती आहे पिंट्याला काय बोलायचंय प्रफुल्ला काय बोलायचंय तुम्ही आता तुम्ही माझ्याला उतरलात या गोष्टीचा आनंद आहे तुमच्या साथीला साथ देण्याचं काम निलेश राणे करेल आणि आता पक्ष उभा करू असा पक्ष उभा करू की नेतृत्व आपल्याला सांगेल हे तुम्ही मागताय कशाला हा मतदार दिवस तुम्हालाच द्यायचा होता असा हा मतदार उभा करू आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टींसाठी हे तुम्ही सगळे साथीदार हे तुम्ही सगळे या गोष्टीसाठी कटिबद्ध राहा अशी इच्छा व्यक्त करतो आणि राणेसाहेबांना परत एकदा शुभेच्छा नवित्य सांगतो जय हिंद